जय श्रीकृष्ण माऊली. आपल्याला सांगत आहे भक्ती विजय ग्रंथ. आणि भक्ती विजय ग्रंथ हा खूप रसाळ आहे. हा जरी आपण घरी श्रवण केला ना तरी पण बारा वाटाला विघ्न पळून जातात असा हा ग्रंथ आहे. आपण नक्की ऐकलंच पाहिजे, कारण दुःख देणारी जरी दुनिया असेल ना तरी पण आनंद देणारं म्हणजे हा ग्रंथ आहे, हा भगवंत आहे. आणि तो भगवंत सुदर्शन घेऊन त्या विघ्नांच्या पाठीमागं लागतो. म्हणून शांत चित्ताने भक्तिविजय ग्रंथ आपण नक्की ऐका. श्री गणेशाय नमः. श्री रुक्मिणी रमणाय नमः. धन्य काल सुदिन अजीचा, जे भक्त चरित्र वर्णिता वाचा, श्रवणी ऐके तो दैवाचा प्रेम भक्तीचा अधिकारी. जो हा ग्रंथ ऐकेल ना त्याचं दैव खरोखर भाग्य उदयाला आलं असं समजावं. आणि ह्या प्रेम भक्तीत तो डुबत आहे, ह्या प्रेम भक्तीचा अधिकारी झालेला आहे तो. ऐका संत कथेची अक्षरे, हृदयी रिघता कर्णद्वारे, शांती क्षमांगी संचरे, वैराग्य भरे करुणी. ऐका, हा जर संत चरित्र ग्रंथ आपण ऐकला ना तर कानाच्या द्वारे आपण ऐकतो, पण तो आपल्या हृदयात ठसला पाहिजे. आणि एकदा का हा ग्रंथ हृदयात ठसला ना तर शांती क्षमा अंगात संचरते, असा हा ग्रंथ आहे. ग्रंथ संग्रह करिता घरी, ज्याची विघ्ने पळती दुरी, सुदर्शन घेऊनी श्रीहरी नाना परी रक्षितशे. जो हा हरिविजय ग्रंथ घरी लावील ना त्याच्या घरी विघ्न तर कधीच येणार नाही, तो बारा वाटा विघ्न पळून जातील. आणि श्रीहरी श्री कृष्ण परमात्मा सुदर्शन घेऊन त्याच्या पाठीमागं लागतो त्या विघ्नांच्या. म्हणून हा भक्तिविजय ग्रंथ खूप गोड आहे. आणि भाविक भक्तांनो, आपण लक्ष देऊन ऐका बरं का. जे भक्त कथा अखंड गात, तयाशी भेटेल श्री रुक्मिणीकांत, श्रोतेयाचे मनोरथ पूर्ण होतील तात्काळ. हा ग्रंथ जो ऐकल ना खंड मन म्हणजे तन मन धन लावून जर जो ग्रंथ ऐकेल ना तर भगवंत रुक्मिणीकांत त्याचे सगळे काही मनोरथ पूर्ण करणार. मागील अध्यायी निरूपण, श्रोती ऐकिले सावधान, निवृत्ती ज्ञानदेव सोपान, मुक्ता माया अवतरली. मागील अध्यायात आपण ऐकलेला आहे का निवृत्ती, ज्ञानेश्वर, सोपान आणि आदिमाया मुक्ताबाई ह्यांचा अवतार झालेला आहे. परिनिंदा करीती सकळ लोक, म्हणती याचे न पहावे मुख. अवकुळी जन्मले बालक, न लागला कलंक ब्रह्मकर्मी. लोक त्या विठ्ठल पंथाला आता काय म्हणत आहेत का, ह्यांनी आधी संन्यास घेतलेला आहे आणि नंतर गृहस्थ आश्रम स्वीकारला आहे ना, म्हणून ह्याचं तोंड बघायचं नाही. आणि ह्याचे जे चार बालक आहेत ना, तर ते अवकुळी म्हणजे त्यांना कुळच नाही. कोणत्या कुळात जन्मले आले आहेत हे कुळ मात्र कुळधर्म राहिला नाही, म्हणून याचं तोंड पाहू नका असं आळंदीतले लोक त्या विठ्ठल पंथाला बोलत आहेत. विठ्ठल पंथाला खूप वाईट वाटत आहे का आम्ही जे भोगतोय ते माझ्या बाळांनी भोगू नाही असं सगळ्यांना वाटतं ना, म्हणून विठ्ठल पंथ पण तोच विचार करत आहेत का बाबा आम्ही जे प्रायचित्त करतोय ना ते आमच्या बाळाला झालं नाही पाहिजे प्रायचित्त, म्हणून ते धडपड करत आहेत. आणि ते बाळ दिवसांदिवस आता मोठे होत चाललेले आहेत. कधी भिक्षा मागायला गेले तर भिक्षा भेटत नव्हती, तरी पण त्या बाळांनी कधी तक्रार केली नाही का आम्हाला भूक लागलेली आहे म्हणून. ते चार बालक लहानाची मोठे होत आहेत, पण विठ्ठलपंथ जर गावात गेले ना भिक्षा मागायला तर दारं बंद करावीत, त्यांना एवढीशी पण भिक्षा भेटत नव्हती. काय खाऊ घालत असेल ती रुक्मिणी माता, आणि ते एवढे तेजस्वी बाळ, त्यांना कसलीच गरज नव्हती. कारण उपजता ज्ञानी हे वर्म जाणूनी आले लोटांगणी चांग देव. ते उपजता ज्ञानी होते म्हणून त्यांना कशाचीच गरज नव्हती. पण थोडासा विचार करून बघा, ती परिस्थिती जर आपल्यावर आली असती तर आपण काय केलं असतं ह्याचा थोडा विचार करा. ते बाळ तर ब्रह्मज्ञानी होते, त्यांना कशाचीच गरज नव गरज नव्हती. जसं सूर्य निघतानी आधी थोडं थोडं उजेड देतो, म्हणतात ना आता तांबडं फुटलं, जुने लोक म्हणायचे तांबडं फुटलं, पहाट झाली, फटफट झालं, असं जुने लोक म्हणायचे बघा. तसं सूर्य निघायच्या आधीच थोडा थोडा उजेड पडतो ना, तसे हे बाळ आहेत, ह्यांना कशाचीच गरज नाही, हे उपजता ज्ञानी आहेत.
पण थोडासा विचार जर आपण केला ना तर आपलं दुःख किती हलकं होतं हे मात्र नक्की आहे. का त्या रुक्मिणी मातेनं कसं केलं असन, त्या झोपडीमध्ये कसे तिचे बाळंतपण झाले असतील, तिने त्या मुलांना काय घातलं असल, आंगडे टोपरे काय खाऊ घातला असल, कुठून दूध आणलं असल, थोडासा विचार करा तेव्हा आपल्या पण लक्षात येईल का जिच्या पोटी देव आलेले आहेत, तिन्ही देव जैसे परब्रह्मीचे ठसे, जगी सूर्य जसे प्रकाशले. तीन देव तिच्या पोटी आलेले आहेत तरी पण तिची काय अवस्था आहे हे थोडंसं लक्षात घ्या. कारण आपण एवढंसं जरी दुःख झालं ना आपल्याला तर आपण त्या भगवंताला दोष देतो, म्हणून थोडं लक्षात घ्या. छोटे छोटे ते विठ्ठलपंथांचे बालक निवृत्ती, ज्ञानेश्वर, सोपान आणि मुक्ताई हे लहानाचे हळूहळू मोठे होत होते, पण त्यांनी कधीच कुणाला दोष दिला नव्हता. त्यांना भिक्षा भेटत नव्हती, त्यांना आळंदीत जाण्याचा अधिकार नव्हता, त्यांना इंद्रायणीत आंघोळ करण्याचा अधिकार नव्हता, पण ते कधीच कोणावरती रागावले नाही. त्यांचे ते फक्त हरिनामात दंग होते. त्यांचं ते भगवंताचं नामस्मरण करावं, अध्याय वगैरे म्हणजे धर्मशास्त्र हे त्यांनी वाचावं आणि त्यांचे तेच मग्न होते. पण त्यांनी कधीच कुणाकडं तक्रार केली नाही. पण माता आहे नव्हती रुक्मा रुक्मिणी, तिला काय वाटत होतं? तिला खूप दुःख वाटत होतं का आमच्या वाट्याला हे दुःख आले पण माझ्या मुलांच्या नको. म्हणून ती एक दिवस पतीजवळ काय म्हणते का, स्वामी आपलं जाऊ द्या, आपण कष्ट सहन केलेत, पण आपल्या बाळांच्या मुंजी व्हाव्यात ही माझी खूप इच्छा आहे. स्वामी तुम्ही एकदा धर्मसभेत जा आणि त्या सभेमध्ये जाऊन सांगा का बाबा नो आमच्या मुलांच्या मुंजी होऊ देत एकदाच्या, आम्हाला तुम्ही नका घेऊ समाजात, पण आमच्या मुलांना मात्र समाजात घ्या.
मग ब्रह्मसभा करुणी एके दिनी, चैतन्य विनवी कर जोडुनी, स्वामी अपराध क्षमा करुनी न परिसा विनवणी दिनाची.
मग विठ्ठल पंथ एक दिवस त्या सभेमध्ये गेलेले आहेत आणि हात जोडून उभे आहेत, खाली मान घातलेले आहेत, हात जोडले तर सांगितलं का माझी एवढी विनंती फक्त तुम्ही ऐका.
धर्मशास्त्री विचारुनी नीती, आम्हाशी द्यावे प्रायचित्त, म्हणून साष्टांग दंडवत विप्राशी घाली ते धवा. ते विठ्ठल पंथ त्या ब्रह्म धर्मसभेमध्ये गेलेले आहेत आणि त्या विप्रांना, त्या ब्राह्मणांना हात जोडून दंडवत घातलाय, साष्टांग दंडवत घातलाय आणि म्हणतात का आम्हाला काय वाटेल ते प्रायचित्त द्या. तव ज्येष्ठ पुत्र निवृत्ती म्हणत, तुमचे दर्शने आम्ही मुक्त, साही जनाशी प्रायचित्त सांगा त्वरित ये समयी. मग त्यांचे मोठा मुलगा निवृत्ती त्या ब्राह्मणांना दंडवत घातलाय आणि म्हणतो तुमचे दर्शन झाले म्हणून आम्ही मुक्त आहोत, पण आमच्या सहा जणांना पण एकदाच काय प्रायचित्त द्यायचंय ना ते सहा जणांना द्या, असं एकट्याला देऊ नका. मग आता ते शास्त्री पंडित काय बोलतात आपण ऐका. शास्त्रज्ञ पंडित श्रेष्ठ ब्राह्मण ग्रंथी पाहती विचारून, देहांत प्रायचित्त शे जाण उपाय ना आन दिशेना.
मग ते शास्त्री पंडित काय म्हणतात म्हणतात ह्या ग्रंथात तर असं लिहिलेलं आहे का देहांत प्रायचित्त फक्त हेच एक कारण आहे, बाकी दुसरं दुसरं कुठलंच कारण भेटू शकत नाही. ह्या शास्त्रात हेच लिहिलेलं आहे. काय दुःख झालं असेल हो त्या निवृत्तीला आणि त्या विठ्ठलपंथांना, कोणीच विचार करू शकत नाही, कोणीच. कलियुगातच जन्मलेले आहेत, पण नम्रता किती होते त्यांच्याकडे हे खरंच बघून ना डोळ्यात पाणी येते.
मग म्हणती धरामर करवती घालावे शरीर, अथवा गोरांजन अघोर न द्यावे साचार अनुतापे.
काय म्हणतात ते ब्राह्मण, धरामर म्हणजे ब्राह्मण, एवढे कुटाळखोर लोक असतात ना जगामध्ये, पण ह्या लोकांचं कधीच मनावर घ्यायचं नसतं, हे मात्र लक्षात घ्या. ते ब्राह्मण हसायला लागलेत आणि म्हणतात करवत आहे ना करवत, त्याच्यात घाला आता तुमचे मुंडके आणि घ्या कापून स्वतःला. लय संन्यास घेऊ वाटत होता ना, आणि त्याच्यानंतर गृहस्थाश्रम सुखा म्हणजे घेऊ वाटत होता, संसार करू वाटत होता ना, आता भोग त्याचं प्रायचित्त म्हणून हसायला लागलेले आहेत. काय त्या विठ्ठल पंथावर परिस्थिती आली असेल ना, जर बघितलं तर खरोखर त्यांच्यासारखं कोणीच सहन केलं नाही.
हे प्रायचित्त फक्त विठ्ठल पंथालाच होतो. या वाचुनी प्रायचित्त आन बोलिले नाही तुझ कारण, ऐसे ऐकोनी वचन अनुताप मनी धरियला.
हे वचन ऐकलं की एवढा अनुताप आला स्वतःचाच स्वतःला विठ्ठल पंथाला. आणि विठ्ठल पंथ तरी पण किती शांत आहेत हे बघा आता.
नमस्कार करुणी विप्राशी तेथुनी निघाला वेगेशी, द्वारापुत्र कन्यागृहाशी न टाकुनी चालिला.
अहो एवढं त्यांच्या देहावर आगाध केलेत मनावर त्या ह्यांनी ब्राह्मणांनी, तरी पण ते विठ्ठल पंथ त्यांना नमस्कार करतायत. नमस्कार केला आणि तिथून निघून गेलेत विठ्ठल पंथ. आणि बायको मुलं कन्या घरी टाकून दिली आणि ते तसेच निघून गेलेत कोणाला न बोलता.
मागे न पाहे परतोनी विप्र आश्चर्य करीती मनी, म्हणती अनुताप तीर्थी नाहुनी न दुरी ते जाळोनी टाकिली.
ते ब्राह्मण नंतर खदा खदा हसायला लागले तर म्हणतात ह्यानं खरोखर लय अनुताप मनावर घेतलेला आहे आणि असं म्हणून मोठ्या मोठ्यानं ते हसायला लागलेले आहेत. विठ्ठल पंथ निघालेले आहेत आणि रुक्मिणी माता काय करावं समजत नाही. इकडे चार मुलं छोटे छोटे, निवृत्ती दहा वर्षाचे, ज्ञानेश्वर आठ, सोपान सहा आणि मुक्ताई चार. काय करावं ह्या बालकांनी? हे बाळ टाकून जाऊ वाटत नव्हतं, पण रुक्मिणी माता महान पतिव्रता होती. म्हणाली मी मा पुढ मागचे दिवस पुढे आणणार नाही, कारण जेव्हा संन्यास घेतला माझ्या पतींनी तेव्हा मी सहन केलं, पण आता कसं सहन करू? आणि हे चार मुलं माझ्या पदरात टाकून जर हे जाणार असतील माझे स्वामी तर मी पण त्यांच्या सोबतच जाईन, मला नाही राहायचं. आणि ती रुक्मिणी मोठ्या मोठ्याने हंबरडा फोडत आहे, बाळांनो एवढे तेजस्वी बाळ माझ्या पोटी का घातले आहेत परमेश्वरानं? जर आम्हाला देहांत प्रायचित्तच द्यायचं होतं भगवंता, तर तू एवढे तेजस्वी बाळ का जन्माला घातलेत रे? तू तसंच ठेवायचं होतं, पण हे बाळ आमच्या पोटी जन्माला घालायचे नव्हते. ह्यांचं कोण रक्षण करीन आता? आता देवा तूच आहेस रे रक्षण करणारा, माझी माया ममता तरी कितीशी? असं म्हणून ती रुक्मिणी माता विठ्ठलपंताच्या मागे गेली आणि त्या दोघांनी देहांत प्रायचित्त घेतलेलं आहे.
आधी मात्या पित्याचा आधार होता, आता ते चार भावंड एकटी पडली होती.
फक्त कारण काय होतं? संन्याशाची मुलं. आळंदीच्या बाहेर सिद्धबेट आहे, तिथे जाऊन बघा, आजही तिथे तुम्हाला झोपडी दिसेल त्यांची. अहो, माता पिता गेल्याच्या नंतर तरी कोणी त्यांच्याकडे येऊन बघायचं होतं का बाळांनो तुम्ही कसे जग जगत आहात म्हणून? नाही विचार केला कोणीच. आणि त्या सोपानाला मुक्ताईजवळ ठेवावं आणि निवृत्ती आणि ज्ञानेश्वर भिक्षा मागायला आळंदीत जावं. लोकांनी दारं बंद करावीत, पण त्यांना थोडी पण दया आली नाही का आई वडिलांच्या माघारी यांच्या झोळीत काहीतरी घालावं म्हणून. त्यांना इंद्रायणीमध्ये आंघोळ करण्याचा पण अधिकार नव्हता. आज त्याच इंद्रायणीच्या काठाला ज्ञानेश्वर माऊलीची समाधी आहे आणि आज त्यांचा उदव उदव केल्या जात आहे. इंद्रायणी काठी देवाची आळंदी, लागली समाधी ज्ञानेशाची. आज लाखो लोक तिथे जातात, आळंदीमध्ये जातात, पण कधी हा विचार करत नाही का माझ्या माऊलींनी किती भोगलं, हा विचार करत नाही. जाऊन समाधीवर डोकं ठेवायचं, माऊली तू जगाची माऊली आहेस ग आणि माझ्या संसारातलं दुःख निवारण कर, हे माग ते माग मागतीन, पण त्यांचा विचार करणार नाहीत का माऊली तू कशी जगलीस ग, तुझ्या एवढं तर दुःख आम्हाला काहीच नाही, असं म्हणणार नाहीत. मग जाताच कशाला? थोडं तरी मनात आणा ना, माऊली कसे जगले म्हणून, ह्याचा विचार करा. चार वर्षाची मुक्ताई आई बाप गेल्याच्या नंतर तीन भावंडाची आई झाली. मुक्ता आई स्वतःचा दुःख लपवून त्या भावंडांना कुरवाळावं तिने. आणि भावंड का भिक्षा मागायला गेले, सोपाना इकडे तिकडे गेला की त्या मुक्ताईनं रडावं, आई तू मला सोडून का गेलीस ग, तुला का मी एवढी नकोशी झाले होते म्हणून तू मला सोडून गेलीस.
आई वाचुनी पोर वेगळे, नाते तुटले पार, आईचा मावळला आधार, आईचा मावळला आधार. खेळविले तू तुझ्या कुशीत, वात्सल्याच्या प्रेम भरात,
आई आई हाका मारी, परतून कधी येणार आईचा मावळला आधार, आईचा मावळला आधार.
त्या छोट्याशा मुक्ताईला आई कुठंच दिसत नव्हती. घरात बघावं, दारात बघावं, नदीच्या काठाला बघावं, पण आई कुठंच दिसत नव्हती. म्हणून ती मुक्ताई रडायची. ज्ञानदादा, आपली आई कुठे आहे रे? मग ज्ञानदादानी म्हणावं, मुक्ते, मीच आहे ग तुझी आई. मी सगळ्या जगाची आई आहे आणि तुला कसं परकं करीन बरं? असं म्हणून ज्ञानदादानं शांत करावं. आणि चार मुलांना सोडून रुक्मिणी माता आणि विठ्ठल पंथ देहांत प्रायचित्त घेतलेला आहे. ही कथा खूप मोठी आहे. हा अध्याय दोनशे पाच ओवीचा आहे, म्हणून आपण याचे भाग करूया. पहिला भाग, दुसरा भाग असा या नवव्या अध्यायाचे करूया आणि आपण इथेच थांबूया. गोपाल कृष्ण महाराज की जय.